दर्शको, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
बार असोसिएशन एक संस्था नसून कुटुंब असल्याची भावना ॲडव्होकेट निलेश ठोकडे यांनी व्यक्त केली. ॲडव्होकेट निलेश ठोकडे यांचा वाढदिवस सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने साजरा करण्यात आला. सोलापूर बार असोसिएशनच्या सभागृहात मंगळवारी सायंकाळी झालेल्या कार्यक्रमात अध्यक्ष बाबासाहेब जाधव यांच्या हस्ते ॲडव्होकेट ठोकडे यांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट ठोकडे बोलत होते.
कीर्तिमान असे आपले ॲडव्होकेट श्री बाबा जाधव, बारचे सेक्रेटरी, माझे ज्युनियर, माझे कलीग, सगळे शांत मितभाषी ॲडव्होकेट श्री बसवराज हिंगमेरे, ट्रेझरर, ज्यांना गुरुवर्य म्हणायला हरकत नाही असे धेडे सर, परत इथं उपस्थित असलेले माझे सिनियर, माझे ज्यांचा माझ्यावर कायम आशीर्वाद असतो असे आमचे एन के शिंदे सर आणि दादा गेल्यानंतर मला ज्यांचा सगळ्यात कायम आशीर्वाद राहिला असे शेळगीकर सर, परत इथं उपस्थित असलेले इथं सगळे आपले वकील बंधू, आमचे बिजू उजंबे, राजू फताटे, श्री काका शिंदे आणि उपस्थित सगळे वकील बंधू आणि आज माझ्या जन्मदिनावर असलेले जे बर्थडे बॉय सुहास कोरे आणि दादा जाधव. सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या बारचा सगळ्यात मी त्यांचा पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी एवढा मान देऊन मला इथं बोलवला, माझा वाढदिवस केला. आपण बघतो, मी 2020-21 साली बारचा अध्यक्ष झालो. अध्यक्षाच्या कालावधीत वर्षभर आपल्या विधिज्ञांचा वाढदिवस वगैरे साजरा करण्याची परंपरा चालू ठेवली. मग आमचे ज्युनियर बसवराज हिंगमेरे यांनी देखील ही परंपरा चालू केली, त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे. कारण आता सध्याची या वर्षीची बारची टीम आहे, बाबा जाधव निवडून आलेल्या त्या दिवशी सांगितलं त्यांना की बाबा जाधव, तुम्हाला जे सहकार्य मिळालेले, जेणेकरून सेक्रेटरी बसवराज हिंगमेरे, उपाध्यक्ष आपले शेख, ट्रेझरर दाडे सर, ही एवढी चांगली टीम मिळाली आहे. वर्षभर तुम्हाला एवढे चांगले काम करता येईल बारचे, कारण अशी टीम मिळाल्यावर वर्षभर किती कार्य करता येईल बारसाठी तेवढं थोडे. आणि त्यांनी तो वर्षभर तो विश्वास देखील बारचा सार्थ ठरवला असं म्हणायला हरकत नाही. कारण आपल्या सोलापूर बार असोसिएशनची प्रतिमाच एवढी उंच आहे, महाराष्ट्र राज्यात असू दे, पूर्ण देशभर, की या आपल्या बारमधून मोठे मोठे दिग्गज सिनियर वकील होऊन गेलेले आहेत, सध्या देखील आहेत. हो, की आपल्या बारची प्रतिमाच एवढी चांगली आहे सगळीकडे. आणि माझ्या या ज्युनियर मित्रांना किंवा वकील बंधूंना एवढीच कळकळीची विनंती आहे, हे आज जे माझं कौतुक करतात वगैरे त्यांचं मोठं मन आहे म्हणून कौतुक करतात, परंतु सोलापूर बार असोसिएशनमध्ये कित्येक कीर्तिवंत नामवंत सिनियर ॲडव्होकेट होऊन गेले. बापूसाहेब कालेकर असू देत, आता सध्याच्या आहेत शेळगीकर वकील साहेब असू देत, आपले एन के शिंदे सर असू देत, स्वर्गीय GN Rajput sir, माझे वडील जे आहेत काकडे सर, एवढे मोठे मोठे सिनियर वकील होऊन गेले, त्यांची परंपरा आपल्या बारला लाभलेली आहे. आणि ज्युनियर वकिलांना माझं एवढंच म्हणणं आहे की त्या सिनियर वकिलांसारखं कष्ट करून नाव कमवणं, कष्ट करणे, कायम रिडिंग करणे आणि माणसांनी अम्बिशियस पाहिजे. माणसांनी अम्बिशियस आणि जिद्द जर ठेवली तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. आज माझा
त्याचप्रमाणे बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट दादासाहेब जाधव आणि ॲडव्होकेट सुहास कोरे यांच्याही वाढदिवसानिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी बार असोसिएशनचे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट सुनील शेळगीकर, ॲडव्होकेट मल्लीनाथ पाटील, ॲडव्होकेट मोहन पवार, ॲडव्होकेट गौरव ठोकडे, ॲडव्होकेट सादिक शेख, ॲडव्होकेट मळसिद्ध देशमुख, ॲडव्होकेट काकासाहेब शिंदे, ॲडव्होकेट रवींद्र पाटील, ॲडव्होकेट हरिभाऊ पवार, ॲडव्होकेट युवराज अवताडे, ॲडव्होकेट सागर देवकुळे यांच्यासह इतर सदस्य, पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे यांनी केले, तर खजिनदार ॲडव्होकेट रवींद्र देडे यांनी आभार मानले.